बारावीत कमी मार्क पडले, पन्नास टक्के किंवा त्यापेक्षाही जास्त कमी पडले तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, फायदा नक्कीच होईल. आणि हा आपल्या सिरीजचा दिवस दुसरा आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता मी आज तुम्हाला दहा पॉईंट सांगणार आहे. चला मग पॉईंट पहिला पहिला पॉईंट, स्वतःला ओळखणं शिका. तुम्हाला काय आवडतं, भविष्यात काय करायला आवडेल, आपली परिस्थिती काय आहे, आपण पैशासाठी खरंच काही पण करू शकतो का शिकून नाही आवडली ती गोष्ट, नाहीतर मग तुमचं बोलण्याचं कौशल्य चांगलं आहे, तुमच्यात कोणती क्रिएटिव्हिटी आहे. पहिले तर स्वतः तपासून पहा की तुम्हाला सायन्स आवडतं, मॅथ आवडतं, हा इंजिनियर होतो म्हणून मला व्हायचं, ही शिक्षिका होणार म्हणून मला व्हायचं, असा विचार करू नका. पहिले तर सगळ्यात आधी स्वतः विचार करा की तुम्हाला व्यवसाय करायला आवडतो का, उच्च शिक्षण करून त्यामध्ये संशोधन पी एच डी करायला आवडते का, तुमच्याकडे तेवढा फायनान्स आहे का की तुम्ही पंचवीसाव्या वर्षापर्यंत शिक्षण शिकलं तरी तुमच्या आईवडील तुम्हाला शिकू शकतात. या सगळ्या बाबतींचा विचार करा आणि नंतर ठरवा की तुम्हाला काय करायचं आहे. पॉईंट दुसरा, करिअर काउन्सिलिंगचं योग्य मार्गदर्शन. आता हे काय असतं? तुमच्या आसपास जर एखादी व्यक्ती अशी असेल, तिला भरपूर साऱ्या शैक्षणिक क्षेत्राचं किंवा नोकरीच्या क्षेत्रांची माहिती असेल तर त्याला तुम्ही प्रत्यक्षात जाऊन भेटू शकता. तुम्हाला काय आवडतं आणि त्याच्या सल्ल्याने भविष्यात काय करायचं ते करू शकता. किंवा आजकाल यूट्यूबसारखं माध्यम अवेलेबल आहे जिथं की प्रत्येक क्षेत्राची माहिती तुम्हाला ज्या भाषेमध्ये हवी त्या भाषेमध्ये मिळते. तुम्हाला जास्त क्षेत्र सध्या माहिती नसतील तर आतापासून सर्च करायला सुरुवात करा किंवा आजूबाजूच्या काही व्यक्तींना भेटा जे की डॉक्टर असतील, इंजिनियर असतील किंवा शिक्षक असतील, त्यांना भरपूर अशा गोष्टी माहिती असतात. कधी कधी कमी वयामध्ये आपल्याला सारे क्षेत्र माहिती नसतात आणि त्यामुळे आपल्यात खूप सारे कला, गुण, प्रगतीचे स्किल असताना आपण तिथेच राहतो. तर करिअर करिअरची काउन्सिलिंग करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी तुम्ही सोशल मीडियाचं माध्यम वापरू शकता किंवा प्रत्यक्षात ज्या ओळखीच्या तुमच्या व्यक्ती असतील, मित्रमंडळी, पाहुण्यांच्या किंवा कुणाचे वडील जे की चांगलं बोलत असतील त्यांनासुद्धा जाऊन विचारू शकता. पॉईंट तिसरा, डिग्री शिकावी का स्किल शिकावी? सध्याच्या काळात दोन्ही गोष्टी एकमेकांच्या पूरक आहेत, परंतु फक्त डिग्रीनी नोकरी मिळत नाही, त्याच्यासोबत तुम्हाला स्किल असणं खूप महत्त्वाचं झालं आहे. जर तुमच्याकडे फायनान्स कमी असेल, तुम्ही ओपन युनिव्हर्सिटीमध्ये डिग्री टाकू शकता आणि तीन वर्षाच्या काळामध्ये तुम्ही एखादी स्किल डेव्हलप करू शकता.
जर तुम्ही एकदम उत्तम प्रकारची स्किल शिकली ओपनमध्ये डिग्री करता करता तर भविष्यामध्ये तुम्ही इंजिनियरसारखी सुद्धा नोकरी मिळवू शकता. जुना काळ होता की जो की फक्त इंजिनियर लोकांनाच नोकरी देत होता. फक्त इंजिनिअरिंगमध्ये वीस टक्के जर नोकऱ्या सोडल्या तर तिथे इंजिनिअरिंगची गरज नसते. खूप सारे सॉफ्टवेअरचे कोर्सेस असे आहेत मार्केटमध्ये, कोणत्याही ग्रॅज्युएशन नंतर जर तुम्ही ते कंप्लीट केले किंवा ग्रॅज्युएशन असताना कंप्लीट केले आणि ओपन युनिव्हर्सिटीची जरी तुम्ही डिग्री वापरली तर तिथे डिग्रीचा जास्त काही फरक पडत नाही की तुम्ही कोणती रेग्युलर आहात का ओपनमध्ये आहात का. याचं कारण हे असतं की ते स्किल मायने ठेवत असती. तुमची डिग्री कुठून आली, कोणती आहे याच्यावरती तेवढं काही ध्यान नसतं. आता काळ पूर्णपणे बदललेला आहे. तर डिग्री आणि स्किल दोन्हीही तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत, परंतु जर तुमच्याकडे जास्त पैसा नसेल तर तो पैसा डिग्रीवर लावण्यापेक्षा तुम्ही ओपन युनिव्हर्सिटीमध्ये कमी खर्चात डिग्री करा आणि जास्त पैसे असतील तर त्याच पैशाचं तुम्ही बाहेर कोर्स शिकू शकता जाऊन किंवा मोबाईलमध्ये पण शिकू शकता, लॅपटॉपमध्ये विकत घेऊन शिकू शकता. तुमची स्किलही डेव्हलप होईल आणि त्या पैशाचा तुमचा योग्य वापर होईल. आणि हे जे मी सांगत आहे हे सारं कमी पर्सेंटेज असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे. जर कोणी यामध्ये खूप हुशार डॉक्टर इंजिनियर बनणारे विद्यार्थी असतील तर त्यांनी आपल्या अशा मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ सांगा की त्यांना फायदा होईल या व्हिडिओचा. पॉईंट चौथा, गव्हर्नमेंट परीक्षा. जर तुमचे अठरा वर्ष पूर्ण असतील आणि तुम्ही बारावी पास असाल तर तुम्ही आत्तापासून सरकारी परीक्षेमध्ये बारावीनंतर ग्रॅज्युएशननंतर कोणत्या कोणत्या एक्झाम असतात या अभ्यास करणं सुरुवात करा आणि परीक्षा देण्यासाठीही सुरुवात करा. यामुळे कमीत कमी वयामध्ये तुम्हाला लवकर नोकरी लागण्याचा चान्स मिळेल. तुम्ही जर ग्रॅज्युएशन कंप्लीट करण्याच्या नंतर देईल असा विचारात असाल तर तेवढा तुमचा अनुभव कमी होईल आणि आत्तापासून जर सुरुवात केली तर तुमचा भविष्यात नक्कीच फायदा होईल. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळून सांगा की कुणाकुणाला भारतामध्ये किती सरकारी नोकऱ्या आहेत, किती क्षेत्रात आहेत, बारावी पासवरती किती आहेत आणि ग्रॅज्युएशनवरती किती आहेत हे समजले ते नक्की सांगा. नंबर पाच, तुम्हाला जर एखादी क्रिएटिव्ह फील्ड आवडत असेल, उदाहरणार्थ डान्स, सिंगिंग, कुकिंग किंवा तुम्ही मुलं असेल, तुम्हाला फिरायला आवडत असेल, एखाद्या गोष्टीचं नॉलेज असेल तर ते नॉलेज तुम्ही यूट्यूबच्या क्रिएटरच्या माध्यमातून देऊ शकता. लहान मुलांची ट्युशन, मोठ्यांची ट्युशन, सरकारी परीक्षेची तयारी हे सगळं क्रिएटिव्हिटीमध्ये येतं. एखाद्या कलेची आवड असणं किंवा एखाद्या खेळाची आवड असणं, त्याच्याबद्दल खूप माहिती असणं किंवा तुम्ही एखाद्या खेळामध्ये शालेय जीवनात राष्ट्रीय स्तरावर काही जिंकलेला असेल त्याच्याबद्दल माहिती देणं, यातही तुम्ही आजच्या काळामध्ये आपलं करिअर निवडू शकता.
चला तर मग पॉईंट सहावा, सध्याच्या काळात ऑनलाईन कोर्स शिकणं ही सर्वात कमी किमतीमध्ये आणि कोणत्याही वेळेस उपलब्ध असणारी गोष्ट आहे. मी दोन तीन उदाहरण देते, जसं की M S C I T. जर तुम्हाला नोकरी हवे असेल आणि खरंच एम एस सी आय टीचं नॉलेज पाहिजे, बेसिक कम्प्युटरचं ना नॉलेज पाहिजे, एक्सेलचं पाहिजे, टॅलीचं पाहिजे, पैसे बाहेर पे न करता तुम्ही ही स्किल घरी बसून डेव्हलप करू शकता. कोणतीही कला असो, कोणतीही गोष्ट असो, इवन दो जावा डेव्हलपिंगसारख्या, टेस्टिंगसारख्या कोणत्याही गोष्टी या ऑनलाईन अवेलेबल आहेत. जर तुम्हाला समजत असेल तर एक व्हिडिओ तुम्ही दहा वेळेस बघू शकता. खूप सारे क्रिएटर्स असे आहेत ज्यांना की नॉलेज आहे आणि जे बोली भाषामध्ये शिकवत आहे. तर ऑनलाईन कोर्सेस शिकणं ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जर कोणाला काही आवडत असेल आणि शिकायचं असेल तर आजपासूनच सर्चिंग करून शिकण्याची सुरुवात करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल आणि त्यातून काही फायदा होत असते असेल असं वाटत असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्याच ओळखीमध्ये असे विद्यार्थी असतील की ज्यांना खूप कमी पर्सेंटेज आहे, ज्यांना या व्हिडिओचा उपयोग होऊ शकतो, अशांना नक्की शेअर करा. आजसाठी सहा पॉईंट सांगितलेले आहेत आणि तुमचा जर काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न तुम्हाला नक्की करेल. नमस्कार.